तुम्हाला पण लोक त्या टायमाला असं बोलायची का?
लोक नाव ठेवले, कारण काय म्हणजे त्यावेळी आमचं राहायला घर नव्हतं.
हा.
त्यावेळी लोकांनी असं देखील म्हटले, घर बांध, बैल कशाला नाद असं ते कोण म्हणजे जे विरोधक त्यांनी म्हटले, घर नाही आणि बैल पळतोय असं म्हटले.
हा. मग आम्हाला सांगा, असं तुमच्या दावणीला अशी जी पळणारी बैल आहेत यातला असा तुम्हाला फेवरेट वाटणारा बैल कोणता?
फेवरेट म्हणजे कसं माहिती आहे काय, आम्ही दोन हजार चौदाला आमचा सोन्या म्हणून बैल आज तगायत आमच्या दावणीला बैल आहे तो.
अच्छा.
आज तगायत आहे त्या बैला म्हणजे, आणि तो बैल खरेदी करून दिली मलकापूरचे सलीम मुजावर आणि परत बंडा किल्लारी, आता जे बंडा किल्लारी त्याची त्यावेळी आमची ओळख करून पण दिली बंडा किल्ला किल्लांची ओळख सलीम मानकापूरचे म्हणून त्यांनी.
हा. बंडा किल्लारी हा.
त्यावेळीपासून बंडा किल्लाची ओळख म्हणजे बंडा किल्लारीनेच तो बैल आम्हाला सोन्या म्हणून तो खरेदी करून दिला. त्यावेळी खरेदी करून दिल्यानंतर त्या बैलाचं नाव लकी बी त्यानंच केलं आणि परत आमचं बी नाव लकी बंडा किल्लारीनेच केला.
हा. नमस्कार, आता आमच्यासोबत आलेले आहेत जे त्यांचं नाव आता तुम्हाला नक्की तुम्हाला समजणार आहे, पण रामपूरवाडी चिमण्या म्हटलं तर आता यांचा हा बैल आहे. सर, काय नाव सांगा तुमचं पूर्ण?
राजेंद्र शिवाजी फडके.
राजेंद्र शिवाजी फडके.
आमचं प्रॉपर गाव येणे कारण आता मैदानावर राजू तेरणी सगळेजण ओळखतात मला.
प्रॉपर अच्छा, मग आता तुमचं इतकं नाव झालेलं आहे की तुमचा रामपूरवाडी हा चिमण्या तुमचा अजून तुमच्या दावणीला खूप बैल अशी होऊन गेलेले आहेत, असं नेमकं तुम्हाला शर्यतीचा नाद कसा लागला?
शर्यतीचा नाद म्हणजे दोन हजार नऊ साली मी तेरणीला आलो राहायला.
हा.
दोन हजार नऊ म्हणजे इथं मैदानचं म्हणजे लोकांची शौकीन जास्त आहे या गावात.
अच्छा.
मग आमचे दोस्त एक दोन हजार बारामध्ये रहीम सावकार म्हणून आहेत, त्यांनी मला म्हणजे भैरापूरला मैदान बघायसाठी घेऊन गेले.
भैरापूरला.
भैरापूरला कर्नाटकमध्ये.
हा.
त्यावेळी ते म्हणजे एक आवड झाली.
अच्छा.
मग त्याच्यानंतर आम्ही मग आम्ही बी एक ठरवलं की आमचा चौघा पाच ते कैलासवासी सुरेश काजगार, कैलासवासी करवीर काजगार, म्हणजे अशी आमची दोस्त मंडळी चौघं पाच जण मिळून आम्ही र नूर सावकार असे करून आम्ही हातकणंगले सलीम मुजावर आहेत त्यांनी त्यांच्याकडे आम्ही जाऊन एक बैल खरेदी करून घेतला दोन हजार बाराला फुल्या म्हणून.
अच्छा.
तो बैल म्हणजे तीन चार वर्ष आमच्याकडे तो बैल पळला. त्यामुळे आमचं म्हणजे मैदानामध्ये कसं जरा नाव म्हणजे ओळख होत गेली लोकांच्या बरोबर, असा विषय झाला.
बरोबर. अच्छा, मग आम्हाला सांगा, असं तुमच्या दावणीला अशी जी पळणारी बैल आहेत यातला असा तुम्हाला फेवरेट वाटणारा बैल कोणता?
फेवरेट म्हणजे कसं माहिती आहे काय, आम्ही दोन हजार चौदाला आमचा सोन्या म्हणून बैल आज तगायत आमच्या दावणीला बैल आहे तो.
अच्छा.
आज तगायत आहे त्या बैला म्हणजे, आणि तो बैल खरेदी करून दिली मलकापूरचे सलीम मुजावर आणि परत बंडा किल्लारी, आता जे बंडा किल्लारी त्याची त्यावेळी आमची ओळख करून पण दिली बंडा किल्ला किल्लांची ओळख सलीम मानकापूरचे म्हणून त्यांनी.
बंडा किल्लारी हा.
त्यावेळीपासून बंडा किल्लाची ओळख म्हणजे बंडा किल्लारीनेच तो बैल आम्हाला सोन्या म्हणून तो खरेदी करून दिला.
त्यावेळी खरेदी करून दिल्यानंतर त्या बैलाचं नाव लकी बी त्यानंच केलं आणि परत आमचं बी नाव लकी बंडा किल्लारनंच केला.
हा. बंडा खिलारे साहजिकच आहे, किंग मेकर वगैरे आहेत ते.
हम्म.
त्यांच्या हातामध्ये बैल जर गेला तर साहजिकच तो बैल फेमस होतोय आणि पूर्ण महाराष्ट्राला याची खात्री आहे आणि पूर्ण महाराष्ट्राला माहीत पण आहे. मग मला सांगा, आता जो सोन्या आहे, आता सोन्या नेमकं मैदान करतोय की नाही?
आता नाही, दोन हजार सतरापासून बंद केले त्याला.
दोन हजार सतरा पासून बंद केलेलं आहे.
बंद केले.
नेमकं असं काय कारण की बंद केलेलं आहे?
कारण म्हणजे वय पण झालं आणि त्याला आजार झाला, म्हणजे कॅन्सरसारखा त्याला आजार झाला, म्हणजे आज तर काही बैल दावणीलाच आहे आमच्या.
म्हणजे आजार झालेला आहे.
आज आजार झाल्यामुळे बंद केलं.
अ, को- कुठं असं कॅन्सर कोणता झालाय?
अं, नाकाला झाला आहे.
नाकाला कॅन्सर झालाय.
हां.
मग तुम्ही तो बैल वगैरे असं दे- देणार वगैरे?
नाही देणार नाही आम्ही त्याला. म्हणजे ज्या सुरुवातीला बैल आणला का नाही त्यावेळी आम्ही त्याला म्हणजे ठरवलं, म्हणजे ते बैलाच्या पायात लक्ष्मी आहे असं म्हणजे लोकांनी म्हटलं मला, म्हणून ते बैल दावणीला द्यायचं, आपल्या माती आपण द्यायचं म्हणून ठरवून आज शेवट श्वासा बैल.
हा. हा. शेवट शेवटच्या श्वासापर्यंत दावणीला बैल. अच्छा. मग मला सांगा, आता रामपूरवाडी चिमण्या या बैलाविषयी काय खासियत?
हम्म. आता म्हणजे कसं बैल घेऊन आम्ही तीन महिने झाले.
अच्छा.
बैल घेऊन काय फार दिवस झाले नाही, तीन महिने झाले. तर ते बैल म्हणजे आज तागायत बैला म्हणजे चांगले म्हणजे तिकडे नाव लौकिक केले त्यानं, त्याची काय अडचण नाही.
हा.
आणि आज तागायत बैल म्हणजे व- वरच्या स्टेपला येणार, त्यात काय अडचण नाही.
हा.
कारण आज तो हरणे असू दे, छबे असू दे, त्या बैलावरून बैल पळलेला आहे तो.
आता रामपूरवाडी जो चिमण्या बैल आहे तो हरण्याबरोबर कितीदा असं पैऱ्यानं बघतो?
हम्म. आहे ना व्हायला पहिले अजून, कारण त्या गाडीवर गाडी दोन तीन वेळा गाडी पळली आमची, गाडीत गाडी, असा विषय.
हा. अच्छा. हा हा, असा विषय आहे. मग आता हा जो सोन्या बैल आहे, आता सोन्या बैलानं किती मैदान मारलेले आहेत बाबा?
हां. चोपन्न चोपन्न मैदान केले ते.
असं तुमची ठराविक मैदान असं खास तुमच्या आठवणीत राहणारी?
आठवणीला म्हणजे अगदी खास म्हणजे अगदी अतिटतीचं मैदान झालं म्हणजे संकेश्वरला.
संकेश्वर मैदान.
संकेश्वरला सव्वीस जानेवारीचं मैदान जे होतं का नाही, अगदी अटीतटीचं ते मैदान.
हा. अच्छा. किती मैदान मारले त्या सोन्या बैलानं?
चोपन्न मैदान मारले ते.
चोपन्न मैदानापैकी अशी किती जिंकलेली मैदान आहेत?
तीन वेळाच बैल फेल गेला तो. तीन वेळा फेल गेला, पण चोपन्न मैदान टोटल त्यानं मारलं त्यानं आजपर्यंत.
फक्त तीन वेळाच बैल. म्हणजे एका एक पन्नास एकावन्न बावन्न पर्यंत ही मैदान.
नाही, चोपन्न टोटल मारले, चोपन्न टोटल मैदान ते झाले ते.
चोपन्न. होय का?
हो.
तर तुम्ही बघू शकताय, सोन्या जो बैल आहे, तुम्ही आता बघितलं आमच्या स्क्रीनवर, हा बैल चोपन्न मैदान मारलेला हा पूर्ण बैल आहे. आणि आता या बैलाला कॅन्सर झालेला आहे, नाकामध्ये या कॅन्सर आहे. पण राजू तेरणी जे त्याचे मालक आहेत, तुम्ही पण त्यांना आता ओळखताय, त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो बैल आहे शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या दावणीला पाहिजे, त्याच्या पायामध्ये लक्ष्मी वगैरे असते असं त्यांचं मत आहे. आणि ही एक चांगली बाब आहे की बैलावरचे प्रेम या ठिकाणी राजू पाटील जे बैलावर प्रेम करतात ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर मग अजून अशी काय काय बैल ते?
आमचा सर्जा म्हणून होता, तो दोन हजार सोळाला म्हणजे बंडा केला, तो पण आम्हाला खरेदी करून दिला.
हा.
आमच्या इथं तिने चार म्हणजे बैल माडका म्हणून चार महिने आपल्या तिथं सांभाळलं बैल.
हम्म.
त्यानंतर बेनाडीचे गुंडू मांगाव मंगवती मग हां, त्यांच्याकडे आम्ही तो बैल पाच चार वर्षांनी त्यांच्याकडे बैल बांधला होता.
मंगोती. हा.
त्या बैलाने देखील कर्नाटक महाराष्ट्रात जे मनगोतीचं दोन लाखचं मैदान, पचनटी दोन लाखाचं मैदान, पहिला फर्स्ट अगदी म्हटलं तर आम्हाला कॅमल कोळ म्हणजे आपल्या म्हणजे ह्याचं मैदान ते सुरुवातीचं एकावन्न हजाराचं मैदान कॅमल कोळ, त्यावेळी पाच फूट ढाल होती.
हम्म. अच्छा.
त्यावेळी जवळ मारते आम्ही ज्यावेळी ढाल आणली त्यावेळी गावातली लोकं सगळी बघायला, म्हणजे त्या बैलाचं एक वैशिष्ट्य सुरुवातीचं अगदी.
हां. हां. अच्छा, साहजिकच आहे. पण मला एक सांगा, आता तुम्हाला शर्यतीचा हा नाद लागलेला आहे, पण असं ज शर्यतीच्या नादामध्ये भरपूर लोक बोलतेत हा नाद वगैरे हे आहे ते आहे, असं तुम्हाला पण लोक त्या टायमाला असं बोलायची का?
हां. लोकं नाव ठेवले, कारण काय म्हणजे त्यावेळी आमचं राहायला घर नव्हतं.
हा.
त्यावेळी लोकांनी असं देखील म्हटले, घर बांध, बैल कशाला नाद असं ते कोण म्हणजे जे विरोधक त्यांनी म्हटले घर नाही आणि बैल पळतोय असं म्हटले, तर त्यावेळी आमच्या म्हणजे एक लक्ष्मी गाठ पडली म्हणजे आमचा बैल एक गाठ पडला.
हा. हा. हम्म.
आणि ते मेन म्हणजे घरातल्यांची साथ महत्त्वाचीच आहे.
अच्छा, मग मला सांगा अजून एक जो तुमचा सर्जा बैल आहे त्या सर्जा बैलाविषयी काय सांगाल?
हं. सर्जा बैल म्हणजे कसं माहिती आहे का, बैल सुरुवातीपासून जे शेवटपर्यंत त्याची एकच स्टेप असायची पळायची.
हा. हा.
म्हणजे जशी माणसं म्हणजे व- रंगासनं जे घेईल येईल बैल रंग घेऊन परत लागे डबल बैल पळवणार, कारण का माणसं जेवढी गर्दी जास्त तेवढं बैलाचा हे जास्त, स्पीड जास्त असं होतं बैलाचं.
हा. हा. जेवढी म्हणजे हा स्पीड जास्त, म्हणजे लोकांना बघून बैल तो प- पळण्यात जरा हुशार होता, म्हणजे त्याला पळायला अशी हुक्की येते.
त्या लोकांना हुशार होता बैल, हुकी यायची बैलाला त्या.
अच्छा, अशी किती मैदानं मारली त्या सर्जा बैलाने?
बैलांतर देखील मारते पंधरा सोळा मैदान अशी मोठी मोठी मारले.
अ,
एकावन्न तो बैल म्हणजे आम्ही पंचवीस आणि दहा हजार कधी बैल पळवलं नाही.
अच्छा,
एकावन्न लाख दोन लाखमध्येच बैल पळवला.
दोन लाखाची मैदान किती होती?
अं, दोन एक पचनटी केलं आम्ही ह्याच्याबरोबर, अं, कुठं आपल्या पांडेगाव, कर्नाटक, अं, ते पांडे पांडेगाव बोललं.
पचनट्टी कर्नाटक. हा, अजून दुसरं मैदान?
आणि एक आपल्या इथं मनगुती, आमच्या गावापासून एक चार किलोमीटर आहे.
अच्छा, अ, पैरे वगैरे कुणाचं होतं त्यावेळी?
पण ते लोणारचं ते सगळे पहिल्या वगैरे जजमेंट सगळं बंडा किल्लारीच करायचा, बंडा किल्ला करायचा.
बंडा खिलारे करायचे.
आणि एक इथं कॅमलकोळला इथं गारगोटीचे वायरमन आहे त्यांच्यावर केलं.
अच्छा.
आणि कटण्याळा इथं आता फेमस बैल होता तो म, आजऱ्याचा छब्या म्हणून, हां, त्याच्यावर म्हणजे ते बंडा किल्ल्यानं सगळे नियोजन होतं.
हा. आजऱ्याचा छब्या. बंडा खिलाऱ्यांचं या ठिकाणी ते नियोजन असायचं.
हो, नियोजन सगळं नियोजन त्यांचंच असतं.
अच्छा.
आम्ही काय कुठलं पैरा आहे, कुठली गाडी आहे, कुठं आहे, आम्ही काय विचारलो, सगळं नियोजन टोटल त्यांचंच होतं बंडा किल्ला नियोजन.
हा. बंडा खिलाऱ्यांच्याकडे टोटली नियोजन होतं पूर्ण.
आणि बंडा किल्ला म्हणून आमचं नाव म्हणजे राजू तेरणी, म्हणजे फे- म्हणजे लोकांना समजाल
रामपूरवाडी चिमण्याचे मालक म्हटले की राजू तेरणी, साहजिकच सगळ्या लोकांच्या तोंडी हे नाव असते.
राजू तेरणी येणार. आणि सर्जा असू दे, सर्जाचं आणि सर्जामुळे तर आम्ही लई फेमस झालो.
हा, सर्जा बैल.
कारण त्यावेळी कसं आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये मैदान नव्हतं, फक्त कर्नाटक.
हा. हा.
कर्नाटकमुळं कसं कर्नाटक कर्नाटक मैदान बैला सर्जा गेला की नंबर आहे असं ओळखायचं त्यावेळी लोक.
हा. हा. म्हणजे शर्यतीच्या पट्ट्यावर जर सर्जा बैल गेला तर साहजिकच लोकांना समजायचं की या ठिकाणी नंबर आता यांचाच आहे.
कर्ना गेला सज नंबर आहे ह्यांचाच आहे, अशी पोझिशन त्यावेळी होती ती.
अच्छा. अ, असं काय तुम्ही सर्जाला असं काय खाद्य वगैरे काय घालायचा?
खाद्याला म्हणजे कसं बैल फक्त माझ्याकडे चार महिने होता तो.
हा.
त्याच्यानंतर आम्ही तेच की गुंडू बेनाडीचे गुंडू मंगावती म्हणून त्यांनी ते आमचे दोस्त बंडाकेलांचे खास दोस्त, मग त्यांनी ते बैलाला सातू घालायचे, उडीद, दूध, परत तुमचं हे मटकी, असे सगळे पाच सहा सोया सोयाबीन, कुळती हे सगळे मिक्स करून त्यांनी त्यावेळी घालायचे.
बेनाडी. हा. हा. उडीद. हम्म. मटकी, सोयाबीन. हा. हा. अच्छा, म्हणजे हे असं पाच प्रकारचं हे धान्य एक अ, कुटी करून ते बैलाला घालायचे.
पण कुट्टी करून घालायचे,
मग असं दूध वगैरे काय असं किती दूध वगैरे असं पाजवायचे.
दूध त्यांनी पाजवायचे दूध बैल पाजवायचे.
अच्छा.
दुधाचं कंपल्सरी असायचं बैलाला.
मग मला सांगा, शर्यतीमधून जर पट्ट्यावरून जर शर्यतमधून जर बैल आला, त्या बैलाची काय अशी विशेष तुम्ही देखभाल करायचा?
देखभाल म्हणजे कसं, बैल म्हणजे आदल्या दिवशी आला की बैल संध्याकाळी मालिश करायचं, सकाळी अवतात घालायचं, त्यानंतर बैलाला परत फ्रेश राहतो.
हा हा. आवताला तुम्ही असं किती वेळ बैल असं झुंपायचा?
एक जास्तीत अर्धा तास, अर्धा तास तेवढाच अवतात घालायचं बैलाला.
अर्धा तास. अच्छा.
म्हणजे कसं शिरा बिरा आकडले असले की म्हणजे हे होतात, त्यासाठी अवतात त्याला घालणे गरजेचंच असते बैलाला.
हा हा, बरोबर. अच्छा. सर्जा बैलामुळं तुम्हाला आतापर्यंत फायदा असा किती झालेला आहे?
फायदा म्हणजे कसं, जवळ माझ्या हिशोबाने तरी म्हणजे मी अगदी सहज इथं बसलो होतो घरात आमच्या, म्हणजे सरासरी सात लाखापर्यंत त्याचं म्हणजे प्रॉफिट व्हायला बैलाच झाले बैलामुळे ते सात लाखाचं सहज अगदी.
हा हा.
म्हणजे ते फोटो बघून म्हणजे अगदी म्हणजे मी आणि आमची बायको गीता दोघं बसलो होतो त्यावेळी, म्हणजे आम्ही ते विषय म्हणजे किती पैसे बैला मिळवलं हे आम्ही त्यावेळी विषय काढला त्यावेळी.
सहज अगदी. हा हा हा. मला सांगा की आता तुम्ही इतकी दोन मजली इमारत बांधलेला आहे, शेती वगैरे असं किती घेतलाय?
चार एकर जमीन आहे.
शर्यतीमध्ये तुम्ही?
शर्यतीमध्ये बी असू दे आणि आमचं म्हणजे दूध व्यवसाय धंदा बी, ह्या दोन्हीमुळे म्हणजे आम्ही शर्यतीमध्ये का लॉस झालेलं नाही.
हा हा.
आमचे कसं नियोजन म्हणजे बंडा किल्लारीमुळे म्हणजे कसं बैल पट्ट्यावर गेला की फेल नाही कधी, अंगावर खर्च नाही कधी, अंगावर खर्च नाही कधी, म्हणून त्यामुळे खर्च अंगावर वाढला की मैदान लॉसमध्ये आलं का तसं आपल्याला कधी झाले नाही आजपर्यंत झाले नाही.
हा. अच्छा. हा हा हा. बरोबर.
एक कदाचित दोन ते तीन मैदान तसे आपले फेल गेले फक्त आजपर्यंत, नाही तर कधी पण नाही, काय नाही काहीतरी घेऊन आहेच.
बर, मग आता तो रामपूरवाडी चिमण्या, त्या बैलाविषयी काय सांगाल?
हां, ते आता बैल कसं झालं, आम्ही तीन महिने झाले बैल घेऊन.
हा.
आता ते अमोल माने, भारत माने यांच्याकडे आम्ही ते बैल आम्ही विकत घेतला.
हा. हा.
विकत घेतला का ज्यावेळी हातरोडला पहिला मैदान, पहिलं फर्स्ट मैदान, तिथं कलरला साठ दहा हजार रुपये मैदान होतं आणि एक्कावन्न हजार रुपयाचं मैदान होतं टोटल.
हा. हा.
म्हणजे कलरला जो पहिला जाईल त्याला दहा हजार रुपये होतं. दहा हजार पण त्यानं पहिला फर्स्ट मारलं आणि एक्कावन्न हजार पण मै-, मैदान त्यानं मारलं, पहिलेच मैदान त्याचं आमचं त्याचं.
अच्छा. हा.
बैल तसं म्हटलं तर चांगला आहे बैला, पहिल्यापासून जी सुरुवातीची जी स्टेप आहे ती शेवटपर्यंत बैलाला त्या स्टेप आहे. आज नाही उद्या त्या बैलाचं नाव लौकिक होणार शंभर टक्के. हरण्याच्या जोडीला बैल झाल्यास माझी एक इच्छा आहे आहे नक्की नक्कीच, कारण का असं मला वाटतंय, कारण बैला तशी चपळ पण आहे आणि बैल तसा चांगला आहे तो.
आहे. नक्कीच नक्कीच. अच्छा, तुम्ही मगाशी सांगितलं की जो बैल आपला रामपूरवाडी चिमण्या पण जो जसा पळतोय शेवटपर्यंत तसाच पळतोय, अं, त्याचं असं काय शर्यतीतलं असं काय बाबा तुम्हाला जे चांगलं वाटतंय, जी चांगली त्याची गोष्ट तुम्ही हेरून घेतलेली आहे?
चांगले म्हणजे कसं माहिती आहे का, बैल म्हणजे रस्ता जनावर म्हणजे कधी पण बैल जनावर म्हणजे रस्त्यावर फिट पाहिजे.
हा. हा.
बैल म्हणजे पळतोय कसं, इकडं नाही तिकडं नाही, एक स्टेप पण आपण बैल प-, पळणार, ही बैलाची म्हणजे त्या बैलाची चाल चांगली आहे, चांगली आहे, बाकीचं काही नाही.
हा. एक स्टेप. चाल चांगली आहे. अच्छा. अं, रामपूरवाडी चिमण्या असं हे नाव कसं पडलं?
जे ते मालकच रामपूरवाडीचे भरत माने आणि जे आता अमोल माने त्यांनी ते रामपूरवाडीचे प्रॉपर.
हा. हा. हा.
ते मग मी त्या बैलाचे यूट्यूबवर कडवी म्हणजे विजापूरमध्ये ते बैलावर म्हणजे यूट्यूबवर मी बैल बैल तो मी प्रत्यक्ष बैल ज्यावेळी घ्यायला गेलो त्यावेळेस बैल बघितला.
हा. अच्छा.
एक दोन तीन यूट्यूब बघितल्यावर ते बैलाला मला पसंत पडला.
हा.
म्हणजे कसं बैल म्हणजे पळण्याला चांगला आहे, बैला स्टेप चांगली आहे, म्हणून मी ते बैल आम्ही बघाय बघायसाठी आम्ही गेलो.
हा.
आमचे रहीम साबखान, नूर साबखान, हातकणंगलेचे हे मानकापूरचे सलीम जमादार, आम्ही सगळे म्हणून ते बैल अमोल मा अमोल इचलकरंजीचे चौघं पाच जण जाऊन ते बैल आम्ही ठरवलो.
हा. अच्छा. हा.
कारण बैलाचं म्हणजे कसं मी फक्त बैल यूट्यूबवर भेटतो, बाकीचं काही नाही.
अच्छा. हा. युट्यूबवर बघून तुम्ही तो बैल प्रत्यक्ष जाऊन खरेदी केलेला आहे.
बैल पण खरेदी खरेदी केलो आम्ही.
अच्छा. मला सांगा, जे इथं यमकरमड्डीला इतकं फेमस मैदान झालं होतं, या मैदानामध्ये तुम्ही का गेला नाही, का गेला होता?
त्या दिवशी आमची गाडी आलती आणि त्या गाडी आलती आमची गाडी आम्हाला जवळ आमच्या गावातली घरपती एक माणूस आलता, भागातली पण माणसं आलती.
हो, इतकं मोठं मैदान होतं ते, पब्लिक पण जास्त होतं.
एवढं मोठं म पब्लिक जास्त होतं. राजू फडकेची गाडी आहे, नवीन बैल घेतलाय असं म्हणजे हवाई होती.
हा.
हवाई असल्या म्हणजे काय झालं त्यावेळी म्हणजे गाड्या म्हणजे पंचाने एक दोन तीन महिन्या सगळ्या गाड्या सुटल्या.
हा.
सुटल्यानंतर आमची गाडी पंचान धरली गाडी त्यावेळी धरली.
हा.
त्यांनी काय म्हटले त्यावेळी आम्ही गाड्या सगळ्या रिटर्न परत एकदा मैदान सोडणार आहे.
हा.
म्हणून ती एक आमच्या म्हणजे तो क्षण आम्हाला म्हणजे वाईट वाटलं ते. ज्यावेळी बैल आमचा धरला पंचाने, आमची गाडी सुटली नाही, नंबर होऊ दे न होऊ दे त्याचा काही विषय नव्हता, तर गाडी पळणं हे महत्त्वाचं होतं आम्हाला, बाकीचं काय नव्हतं.
हा. हा. मग साहजिकच आहे, पंचांचा निर्णय मग अंतिम राहतोय, पण तुमच्या ती जो झाली चूक ती पंचांची चूक होती. काय तुम्हाला असं बक्षीस थोडंफार दिलं का?
आम्हाला दिले की पन्नास हजार रुपये त्यावेळी आम्हाला दिले त्यांनी. आमचं यमकर म्हटलं पन्नास पन्ना पन्नास हजार रुपये दिले त्यांनी.
यमकरमड्डीला तुम्ही गाडी न पळवून सुद्धा तुम्हाला पन्नास हजार दिले.
आमची चुकी झाली म्हटले त्यांनी आणि आम्हाला पन्नास हजार रुपये त्यांनी दिले त्याशी.
हा. हा, बरोबर.
हे जे मैदान आहे परवा आम्ही चिमण्या नवीन ज्यावेळी खरेदी करून घेतला त्यावेळी ते परिती पोलिसांचा जो हरण्या हरण्यावर त्यावेळी आमची ही गाडी हातरोटला सत्तर हजारला एक झाली.
हा. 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 अच्छा.
हे मैदान हे म्हणजे आपल्या दोन हजार तेवीसचं हे पहिलं मैदान आमचं दोन हजार तेवीसचं.
हम्म. हम्म, हम्म. हा.
आणि हे बघा हे जे पचनटी गोकाक हे दोन लाखाचं हे पांडेगाव पांडेगाववर म्हणजे बंडा किल्लरने जोडणा करून ही गाडी दोन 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 लाखाचं गाडी दोन लाखामध्ये एक झाली.
हा. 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 हा.
आणि हे संकेश्वर बघा, हे तुम्हाला म्हटलं की आतिथ्य मैदान सव्वीस जानेवारी दोन हजार पंधराचं आहे.
हा. हम्म, हम्म.
हे त्यावेळी ते कुंभची आवी म्हणून आहे त्यांनी त्यांच्या बैलावरती ते त्यावेळी ते मैदान केलं आम्ही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हे कॅमोलकर बघा, हे ते गारगोटीचा जे बैल होता गारगोटी वायरमॅनचा, त्यावेळी मैदान मैदानाला साडेपाच फूट ढाल आणि एक्कावन्न हजाराचं मैदान होतं.
हा. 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 हा.
त्यावेळी गाडी कलरला एकलाच गेली आणि पट्ट्याला पण एकलाच आली.
हा. हा.
आणि हे बघा हे मनगुती हे आपल्या भागातलं अगदी म्हणजे आपल्या भागात जेवढं मोठं मैदान आज तागायत होले नाही, हे दोन लाखाचं मैदान मनगुतीचं.
हा. हा. हा.
इथं आपली दोन लाखाची दोन दोन लाखामध्ये एक झाली गाडी.
हा. हा.
त्यावेळी तिकडे बंडा खेळाडूंचं नियोजन आहे.
हा.
त्याला लोणार म्हणूनचा बैल होता तो शेडशाळ शामरावचा, त्यावेळी ते पैरे घालून त्यावेळी ती आमची गाडी एक केली बंडा खिलारी.
हा. हा. अच्छा.
आणि बघा हे कटण्या तुम्हाला ते छब्या म्हणाल तो आजऱ्याचा, त्या त्या बैलावरती त्यावेळी त्या या कटण्याला गाडी एक झाली ती आमची त्यावेळी.
हम्म. हा. हम्म, हम्म.
आणि हे एरनटीला बघा त्यावेळी आमचं दोन हजार पंधराला सोन्याचं पहिलं मैदान आहे.
हम्म.
हे पंचवीस हजारचं आणि सात तोळ सोनं हे चांदी, त्यावेळी गाडी आमची एक झाली.
हा. हा.